बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे Dharashiv, कारण Dharashiv जिल्ह्यासह अवघा Marathwada हा पुरामध्ये बुडालाय आणि असं असताना दुसरीकडे जिल्हाधिकारी हे नाचगाण्यामध्ये दंग झालेले दिसतात. धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमामधला एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि यानंतर मोठा वाद उफाळून आलाय. जिल्हाधिकारी Kirti kiran pujar आणि उपजिल्हाधिकारी Shobha jadhav या नाच गाण्यामध्ये रमलेले दिसतात. तुळजापूरच्या नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमामधल्या डान्सचा हा व्हिडिओ समोर येतोय. जिल्हाधिकाऱ्यांनी परिस्थितीचं गांभीर्य न जपल्यामुळे त्यांच्यावरती आता चहूबाजूंनी टीका होतीये. त्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांवरती नेमकी काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान याचवरती काय राजकीय प्रतिक्रिया उमटल्यात बघूयात.
अशा परिस्थितीत राज्य सरकारचा पैसा खर्च करून असे कार्यक्रम आयोजित करणं चुकीचं आहे. अशा वेळेस हा कार्यक्रम रद्द करता आला नसता का? हेच पैसे पूरग्रस्तांसाठी मदतीसाठी देता आले नसते का? दुष्काळाचं संकट आलं, बऱ्याच स्वयंसेवी संस्थांनी किंवा मंदिर संस्थानांनी मदत केली आहे आणि तुळजाभवानी संस्थांनी सुद्धा अशा वेळेस मदत करणं सगळ्यांसाठीच अपेक्षित आहे.
जिल्हा प्रशासनाला असणाऱ्या स्टँडिंग ऑर्डर आहे त्याचं पालन करणं या गोष्टी कुठेतरी होणं अभिप्रेत होतं. मात्र हे सगळं सोडून तिथले Collector जो नाच करत आहेत हा त्यांचा व्यक्तिगत नाच नाही, तर राज्य सरकारचा नंगा नाच या Maharashtra त जो चालू आहे तो उघड्या डोळ्यांनी बघण्याची दुर्दैवी वेळ आज Maharashtra वर आलेली आहे.
तर याच मुद्द्यावरती पालकमंत्री आणि महसूल मंत्री हे नेमकं काय म्हणतायत बघूयात.
जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जायलाच पाहिजे असं काही नाही आणि गेल्यानंतर सुद्धा आपल्या काही भावना त्या ठिकाणी व्यक्त करायला पाहिजे असं नाही. असे जर काही प्रकार घडत असतील तर त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी बिलकुल सहन करणार नाही. त्यांना सक्त मी ताकीद दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यानंतर मला असे प्रकार मी खपवून घेणार नाही. जर असंवेदनशीलता जर जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवली असेल तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली जाईल.
जिल्हाधिकारी कीर्ती पुजार नाचगाण्यात व्यस्त असताना दिसते, आपण काय कारवाई करणार आहात?
चौकशी करू त्यांची. त्यांचा पूर्ण रिपोर्ट मागितला आहे डिव्हिजनल कमिशनरकडनं आणि डिव्हिजनल कमिशनरचा रिपोर्ट आल्यावर त्यावर योग्य कारवाई.